हाय ना बाईच्या घरी हाय ना, मग टेन्शन नको घेऊ तू. बाईले सांगा लागत होतो तुया. हा शिटूले म्हणा बाई त्याला जाऊ नको देऊ म्हणा, तुला घरीच राहू दे म्हणा. हा चाल आपण दोघंही जाऊन त्याला घेऊन येऊ. लेकरू होय, लेकरायचे डोक्षे असे चालतात पाण्यावर, लेकरायच्या नांदी लागशील ना <coughs> तर येडे झाले आजकालचे लेकर, उठले सुटले की चालले म्या डोक्याचे. बरं तुला तर सांगा लागत होतं त्यानं. हा असा कसा लेक, मी म्हणतो लय समजदार हाय राजू. तिले जाऊ दे, मायले नव्हतं सांगा लागत, पण तुला सांगून चाललं जा लागत होतं. आपस ते बसत होती डोकसं आपटत, कुठे गेला कुठे गेला करत.
मी म्हणतो हे पा रमेश, अजून बी सांगूच नका तिले, सांगूच नका तिले की तो शिटूच्या घरी आहे म्हणून. दिसलाच नाही म्हणा कुठे आहे, काय सांगा म्हणा कुठे गेला तर. आणि तोच पायी गेला म्हणा घर सोडून. साजरं तिले हेबड हाबड करा चांगलं. हा लहान झाली निरा, बरोबरीच्या पोराला सुचू नाही देऊन राहिली निरा. असं असते का माय कुठी? हा असं असते का कुठे निरा बाईची जात? पण जर शिक माय नमती घेत नाही. हा हाय आपल्या पोराचा जीव कायच्यात तर मग मान्य करा. काका काका तो काय हे काय म्हणून राहिला का? हा समजे जण पाहून आले, पोरगी पसंत केली, सारं झालं. काही बी आता बाईचं बाई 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 कसं लावते निरा, कशाच्या कसं कसच्या कसं. एखादी डोक्ष या रत्नाच्या डोक्षात एखादी गोष्ट घुसली ना रमेश, हे पा ती बाई निरा त्याला बाई जगूच नाही देत. तुम्ही म्हणसान काही मी आता वहिनी काय म्हणते, पण तुम्हाला सांगतो हा संबंध झालाही ना, हा ती पोरगी सून म्हणून आपल्या घरी आली ना तर ते नांदीन शेवटलं की याची गॅरंटी नाही व बाई. काहून तर हे रत्ना तिले नांदूच देत नाही. पाय जा नाही तर आल्या आल्या तिले बोरा बिस्तारा गुंडाळून पाठवून द्या. मी तर म्हणतो राजूला म्हणा नाही त्या कॅनडात नाही दुसऱ्या कोणत्या देशात तर मुंबई पुण्यातच नोकरी शोधून चाललाच आहे म्हणा तिकडे, सुखानं संसार तरी होईन त्या दोघांचा. नाही तर हे रत्ना काही नांदू देत नाही हो बाई तिले सुखानं. तुम्ही म्हणसान कशी म्हणते वहिनी तर मग.
काय बा वहिनी, आता एकुलता एक पोरग मले त्याला म्हणून चालला जाय तर सांगा आता कसं कोण कोतू कोणाचं पावा. आता त्याच्यातच आपलं सुख आहे, त्याचा संसार लेकर बाकर आनंद आपल्याला त्याचा सरी. हा त्याला तर म्हणा चालला जाय. आजकालचे लेकर एकदा जाय म्हणल्या डबल वापस येतात का वहिनी? हा तसं आपलं पोरग तर त्याला तर तेच पटते बापा, तिकडचं स्टँडर्ड पटते, त्याला गाव घेऊ पटत नाही काही. ते आता काहीतरी राहून राहिलं नोकरी नाही म्हणून त्याला वावर शिवर गाव हे त्याला पटतच नाही. त्याला वाटते ते स्टँडर्ड की जीवन ते जगलं राहिलं तिकडे कॅनडात, तिकडलं पाहिलं त्यानं, त्याला तिकडलं जीवन जगा वाटते. पण आपल्याला वाटते ना वहिनी, हा एकुलता एक आहे, हा आपल्या जवळ असला तर मरत्या खेपी तोंडात पाणी तरी टाकीन. हा त्याच्या मांडीवर जीव गेला तर जीवनाचं सार्थक होईल, लेकाच्या मांडीवर जीव सोडला तर. नाही तर येईन काही सांगा. हा? गेला तिकडे दुसऱ्या देशात तर काही येईन मा पोरग मा तोंडात पाणी टाकेल. हा वहिनी तुम्ही आता म्हणसान तुम्ही काही बी म्हणता, पण मला असंच वाटते बा, काही म्हणा बा, आता तुम्ही स्वार्थी म्हणा का अडाणी म्हणा का काही बी म्हणा, पण मला वाटते मला एक माझ्याजवळच राहायला पाहिजे.
काय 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 कुठे जाते, कुठे जात घेत नाही आणि काय करते ते रत्ना? काय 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 ती काय चुईमुंग्या लागल्या का? काही बी जे खरं आहे ते खरं आहे. आतापासून तिचं हे नको करू बा. सकाळी ते पोरगीच कशी आहे आणि कशी नाही आपण का पाहिली काय? हा आपण रत्नालेच म्हणू. नाही नाही तसं काही नसते ना, इतक्या दूरचा विचार नाही करा लागत. काही नाही त्याला म्हणा लागत कुठे जाय आणि काय नाही, कसा कसा जाते काही नाही जा लागत. राही नतीच एवढी मोठी परापटी आहे त्याच्या नावानं. हा हे कोण सांभाळणार आहे? काही बी एक एकच तू डोक्यातला कुरापती करत जाय. चहा ठेव, चहा घेतो ना रे बाबू? नाही काही नाही घेत वहिनी, चहा नका करू. काय माताचं डोकं दुखून राहिलं बा, मुले तर सुचलंच नाही घंटाभर ते चिठ्ठी वाचल्यावर. कसा तर ते पाहुण्याला फोन लावला तर त्या पाहुण्यानं म्हणलं माघारी आला, मला जा जीवात जीव आला. नाही तर वहिनी काही म्हणा, मला काय वाटलं आणि काय नाही त्या वक्ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. काय ते पोट असं वाटते जा दोन चार कानसाठी धानावल्या का जे. हा काय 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 जीव घेते काय, जागच्या जागी मरते ना ते माणूस. असं काही जे काही वाचलं की मी आता म्हणलो का गेलं कुकडे का काय तमशेट आहे ते, लय तमशेट आहे ते गरम डोक्याचं. सांगा तिसरा पाय काढला असता काही केलं असतं जीवाचं बरं वाईट, म्या काय केलं असतं आयुष्यभर सांगा वहिनी.
तसं काही करत घेत नाही ते रमेश, काही बी. राजू का आपल्या वैकीचा नाही का? तसा नाही तर. ते कसं आहे आता हिनं हन्यास आणलं तुम्ही न ते घरी चाललं गेलं, ते चालला गेला शिटूच्या <coughs> घरी का दुसऱ्या घरी गेला का काही घर नाही, तर तीच राही म्हणा महिना 15 दिवस, काही फरक नाही पडत. बहीणच्याच घरी आहे का, बहीणच्या घरी काका राहत नसते का भाऊ? हा बरं त्याचंही डोकं शांत होते, ही साजरी थंडी होती. मी तर म्हणतो हिला सांगूच नका आता ती आहे म्हणून. साजरं इले ना साजरे असं हेच करा, साजरं दिसूनच नाही राहिला म्हणा, कुठे गेला काय सांगा, तोच पाय गेला म्हणा. तर सरकी तरी होईन जराशी, नाही तर तिला तर वाटीन आहे का शिटूच्या घरी अजून शफारीन लय उताला बरं बाई रत्नाले. तुम्ही म्हणसान रमेश कशी म्हणते तर खरं ना, चिटूच्या मायची जरशी सर नाही हो बाई, नर्मदाची सर नाही करत ये. आहा नर्मदा नर्मदाच होती बाई, आणि रत्ना रत्नाच आहे, उलशिक सर नाही हो बाई नर्मदाची. खरं ना माय घराचं गोकुळ केलं तर तिनं आल तिथं हिनं तर माय बाई अवदसा घुसली जशी घरात नाही ना, तर शिटूले तर सुखानं जगूच नाही दिलं, पण स्वतःच्या पोटच्या पोरा रे त्या राजूले तशीच करून राहिली. काय बाई होय माय बाई.
हा बरं जाऊ द्या, जा भाकर टाक, भाकर टाक, जेवण करतो. कर काही भाजीला आहे का काही, नाही तर मिरचीचं चटणी कर आणि जेवण करतो आम्ही. चहा म्या काही नको करू, तूही जेवला नशील हाय ना रे बाबू, जेवला नशील ना? काय सो भाऊ जेवण घेऊन कायचं काय सकून चहा पिऊन कर. तुम्ही तिकून आलो होतो ते हाच तमाशा सारा, काय जेवलो नाही, भूकही नाही मला काही. ओय उठ, भाकर टाक चाजऱ्या आणि काय हाय भाजीला पाणी तर <coughs> बेसन गिसन कर, <coughs> नाही तर मग चटणी न भाकर दे, कर ते चहा म्या नको करू काय ते. उठ जाय स्वयंपाक कर जाय.
हो करतो ना माय, वांगे आहेत ना, वांग्याची भाजी करू का?
ते नको करू दे भाकरी संग वांग्याची भाजी. अरे बाबू तुला पाहिजे का कर याच्या हिशोबानं कर. बाय बाय रमेश टेन्शन नको घेऊ तू, माहित आहे ना तर आपलं पोरग सुखरूप आहे. हा बाईच्याच घरी आहे का लोकांच्या घरी आहे काय? हा काही टेन्शन नको घेऊ तू, राहू दे त्याला एक दोन दिवस, त्याचं डोकं शांत होते जरासं. पाहुण्यासंग बोलतो मी बी बोलतो पाहुण्यासंग फोनला. मी पाहुण्याला म्हणतो की त्याला कुठेच जाऊ नका देऊ, तुमच्या भरोश्यावर आता त्याला तर ते ठेवा, तुमची जबाबदारी. हा काही नाही ग पाहुण्याला ही बायाला सांगू शकतो आपण, आपलं काही हे नाही, लोक साजरे आहेत ते. हा तू टेन्शन न घेऊ आता, माहित आहे ना आपलं पोरग आहे सुखरूप. मग आता शांत राह. आता इले जर सरका करू आता जरा ही रत्नाले काय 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 एवढं बरोबरीचं पोरग ते त्यालाही अशी करते काही निरा निरा काय डोक्याचा पत्ता आहे की नाही आहे. इले तर आता मी 10 लाखाचा भावच सांगतो. हा काय काय लय लय अंगात येऊन राहिली तिच्या.
आता बाय, अ रमेश थांबा, मी काय म्हणतो त्याच्या नादी नका लागू, जेवण करा बरं, मी भाकर टाकतो, जाऊ नका असे तमा तमा, जेवायचं नाव काढलं.
येतो येतो वहिनी, मी येतो जसा. अरे योगिताची आई.
हा काय म्हणता बा, इकडे आवा मी स्वयंपाक खोलीत. मग आले का तुम्ही? का बा तुम्ही तर म्हणा की संध्याकाळी होते मला.
काही थांबलो नाही मग मी चालू करून दिलं आणि चाललो आलो. मी म्हणलं पाहिजो आता काही विश्वास टाकाच लागते तेवढा, साजरी करतो म्हणलं नांगरटी.
पण तुम्ही म्हणता ना वा, ते तासानं असते न काय, मग इकडला तिकडे तास जाईन असं करीन तसं करीन, घंट्यानं असते ना काय ते.
जाऊ दे, 2-4 हजार इकडे का तिकडे, विश्वासावर दुनिया चालते. काही नाही, काय काय किती फसू येईल का 2-1 घंटा शिल्लक सांगितलं, तू का 10 घंटे सांगणार आहे का शिल्लक? जाऊ दे, मा काही मन नाही लागलं.
का ना काय झालं, अंगिंग दुखते का?
नाही नाही, आणखी नाही दुखत. ये म्हटलं यायचा काही फोनच आला नाही हो, काही निरोप नाही, फोन नाही, काहीच नाही. शांताराम भाऊचा बी काही फोन नाही, काही नाही.
विचार करत असतील आता. 10 गावचे 10 पाहुणे पाहून गेले, 10 जणांचे 10 मत. हा आणि एवढं काय काय घाई आहे? करतील त्याला पसंत असला तर फोन, नसला तर नाही करतील. त्याला काय आपण काय काय बांधे लाव का काही का आपल्याला ते बांधले, जाऊ द्या ना.
तसं नाही हो, पण म्हटलं लेकाचा संबंध साजरा होता, काही टेन्शन नसतं पोरीले. हा लय मोठा खटला नाही, काही ननद लग्नाची राहिली का दीर लग्नाचा राहिला का, शिक्षण आहेत का काही नाही, एकुलता एक मायन बाप, टेन्शनचं काम नाही, शिकेल. हा पोरगा निर्व्यसनी, हे लय महत्वाची गोष्ट या काळात. पैसावाला भेटीन, नोकरीवाला भेटीन, पण निर्व्यसनी पोरगा नाही भेटत.
हो ना, आता ते मले बी कळते, पण आता काय काय जबरदस्ती थोडी असते जी. हा का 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 जबरदस्ती आहे का? आता पसंती ना पसंती याच्यात कोणी काय म्हणा कोणाले. हा आता त्याच्या इकडल्या कोणाला नशीन पसलं तर काय म्हणा माय बाई. नाही जसं आता पोरांत पसंती दाखवली, शांताराम भाऊचं बी काही म्हणणं नाही, पण आता काय सांगा बाई त्याचा अजून कोण फोन नाही आला तर. हा बाकी पुढच्या बाबतीत असतं काही किंवा लग्नाच्या बाबतीत की असं करा का तसं करा का, हुंड्याच्या बाबतीत तरी बी आपण मुक नसतो राहिलो, आपण त्याला बोलू नसतं त्याला. हा पण आता याच्यात आपण काही बोलू शकत नाही ना.
हो ना ले, तर तेच तर साधं आता गाळं बसलं काय मी हाल करावं का नाही तर शांताराम भाऊले फोन, तुला काय वाटते? नाही जसं भाऊले का काय ते मध्यस्थाली केल्यापेक्षा शांताराम भाऊले विचारलं की काय नेमका कल काय आहे त्याचा, नाही तर आपण त्याच्या भरोशावर बसू. हा पण ती आपल्या हातावर तुरी देतील, मग फालतू आपला टाइम चालला ना. हा आपल्याला दुसरा संबंध आहे त्याला लावता येते कसं, मग आपण त्याला दाखवून नाही राहिलो. असं वाटते बा एक संबंध चालू आहे, दुसऱ्याला काय पोरगी दाखवा चाय चिंग्यासारखं साजरं नाही लागत ते, म्हणून आपण त्याला नेम घेऊन नाही राहिलो आणि हे आपल्याला नेम देणार नाही. असं नाही झालं पाहिजे ना, जसं आपण अटकलो नाही पाहिजे ना म्हणलं.
काय हो आई बाबाला टेन्शनच आलं बाई, कायच करा आता. मी तसं म्हटलं स्पष्ट म्हणूनच असं झालं का हे.
उगाच म्हटलं बाई मी नोकरी करते, जाऊ दे, माय बाबाला टेन्शन येऊन राहिलं, काय करतं. पण मग आता मी काय काय घरीच बसू का मग? काय मला तर काही समजूनच नाही राहिलं. म्हणलंच आहे ना, एवढं काय त्याला काय हिरे लागले काय तुला काय घे म्हणा. मग आई बाबाच्यानं मला वाटून राहिलं, नाही तर अशा संबंध तर मी तर लटून देतो, मला काय हवे काय. माय बाबाईलाच करतात संबंध चांगला, संबंध चांगला आहे तर काय सोन्याची सूर्य आहे मग पोटात खुपसून घ्याव का? आगं वस्तीन तर काय कामाचे? हां फालतूचे हळूहळू घेतील, आपल्याला दाबून दाबून ठेवत असतील तर मग तसे असू शकते या लोकांचं. लोक काय माझ्या आई बाबा साधे आहेत बिचारे, त्याला काय समजते आजकालचे लोक किती कुल्पी आहेत. म्हणून करत असतील ते असं नाही तर की बा आपल्याला विनाकारण दाबून ठेवण्यासाठी. हां आणि मग पुढे असंच करत जातील, त्याला हवा पावली की नाही नाही बाबाला करूच देत नाही मी त्या मामाला फोन. काय ते शांताराम मामाला फोन करायला लागते, हेच नाही म्हणून देत नाही मी. हे पा जाऊ दे, आपस ते हे नेम द्यायचा असतील तर देतील, आपण अजून 8-10 दिवस वाटतो काय, 8-10 दिवसांना हा दुसरा संबंध आहे म्हणता ना जवखेडचा, त्याला नेम देऊन दे. मग आपण का बसणार आहोत का? टिक्का लागला का? काय नारळ दिला आपण त्या पोराच्या हातात म्हणून आपण त्याची वाट पाहत बसणार आहोत? हा आला पाहिला गेला, असे तर हजार संबंध येतील मग का कोणी काय एकासाठी बसते काय? हा हे बा 8-10 दिवस वाट पाहू, आला नेम तर आला, नाही तर आपण ये दुसऱ्याला दाखवून देऊ, याचा नेम घेऊन घ्या. काय उगाच त्याच्या भरोशावर बसणं. हा असू द्या, आहे तर लय साजरा आहे तर तू तो घरी म्हणा, मग साजरा आहे तर का त्याच्या पाय दोन पाणी घेता का हातात? हा का त्याच्या पाय धडा घेता की बापा दे ने मामाले दे ने मामाले, असं कुठे असते का काही बी?
नाही व तसं थोडी म्हणतो मी तुले, आपल्यातली गोट योगिताला नको म्हणू तू का, जाऊ दे, पोरीचं मन खच्च होते. अन काही नाही असं काय, तिचं जती दाना पाणी असेल तो बरोबर येते. ह्या गाठी बदलूनच बांधेल असतात, आपण करणारे निमित्त जती तिचं नशीब असेल तर ती जाईन असते. तू म्हण नको तिला या संबंधाच्या बाबतीत काही नको म्हणू, तिला असं वाटून राहिलं की आपण म्हटलं बा पाहुणे मी नोकरी करतो नसून तसं तर म्हणून नाही दिलं का नाही मले म्हणे ते. जाऊ दे तसं म्हणू नको तिले. ते काय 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 माही पोरगी काय रस्त्यावर पडेल आहे काय कोणा काही हे नाही, असं असे तर हजार जमा करतो मी काही बी, आपली एवढी ओळखी पाळखी आहे हे आहे. तसं बी पोरीचं मार्केट आहे आता, ते गेले दिवस पोरायचे. पोरीच्या बापाला टेन्शन नाही आता, पोराच्या बापाला टेन्शन आहे. पोरीच्या बापाला काही टेन्शन नाही आता, काळ बदलला, काही जुना काळ नाही आहे. आपल्या पहिल्या पोरीच्या लग्नाच्या बाबतीत आपल्याला टेन्शन होतो की बा त्या वक्ती लय पोरायची चालती होती, आता काही नाही, पोरायची चालती नाही आता, पोरीवाल्याची चालती आहे आता. काही टेन्शन नको घेऊ, तिला बी टेन्शन नको घेऊ, काही म्हणू नको, विशेष म्हणून टाका. आपण आला नेमता आला, नाही आला तर नाही आला.
बाबाले आईले वाटूनच राहिलं.
जाऊ दे मग, ते आली ते पाय, ती उभी आहे ते. का हो बाई योगिता ये ना.
<laughs> आली का बाबा तुम्ही? तुम्ही तर म्हणा की ती नांगरटी लय वेळ चालते.
हा चाललो आलो बाई, लय ऊन आहे, म्हटलं कुठे उन्हाचं बसायला पुरते. आलो, आपल्या गावातलाच ट्रॅक्टर आहे का नवाळा आहे का सांगून दिलं त्याला, म्हटलं एवढी मार्ग आहे, तू बी चाललाय काही उन्हाचा जास्त नको हे करू. चालला आलो मी घरी.
हो ना माय, भर कसं होऊ नाही. हे बा लिंबू पाणी करू का? हा घ्या तुम्ही बी. योगिता घेता का हो तू? आई थांब मी करतो. नाही हो माय, तू करतो आलं काय करून राहील तिथे लॅपटॉपवर तर करते आलं तुझे, मी करतो.
बाई, काम व्यवस्थित चालू आहे ना? पाहिजो चालू ठेव काम. हा, बरं आलं हे work from home, work from होमच म्हणतात ना बापा याले. <laughs> चालते चालते चालते, आपलं टार्गेट नको सोडू. <laughs> ते बरं भेटलं, हे चांगलं झालं. वर्क फ्रॉम होम हे बरं आहे बाई, जायचं काम नाही, घरून होते घरच्या भाकरवर. पण यात पगार कमी आहे का बाई मग जसा?
नाही बाबा, तसे काही नसते, ते वेगवेगळं असते. पण हे असंच टेम्पररीच भेटलं मला, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरच आहे मी, असं काही त्याच्यात काही हे नाही आहे. तेवढा कॉन्ट्रॅक्ट संपला त्याचा 2 महिन्याचा की मग झाली सुट्टी आपल्याला. <laughs> असं आहे हे.
<laughs> टेम्पररी असं असं चालते चालते, जे आहे ते चालते, बरं आहे, साजरा आहे. माइंड माइंड चालू राहते बाई. मग हे असं घरी बसलं की ते हे काही गोष्ट कामाची गोष्ट नाही. तो माझ्यासारखं होते भद डोक्याचं, किती समजावून सांगा तिले, 1000 रुपयाचा हिशोब येत नाही.
सांगू हो माय, लहान झाली एवढी बेवडानी नाही बा मी, येते माय मले.
<laughs> आई बाबा गंमत करतात ना वा.
काही गंमत गिम्मत नाही, आपले की गोष्ट म्हणून सांगतो, काही येत नाही इले. मी हा म्हणून घेतलं चालू. एक गोष्ट साखर सांगा लागते, वरचा खोका पुरा रिकामा आहे ना. पण काय करतो तू आता, आबाले म्या वचन दिलं तो लग्नात, तो आबा भल कसा लोडे म्हणे घे जा जवळ बा सांभाळून, जशी आहे तशी घे जा जवळ बा सांभाळून. म्या म्हणलो काही काळजी नका करू. पाय किती फसलो मी. हा, बुड्याले वचन दिलं गिन बा सांभाळून, आता पाय माले सांभाळता सांभाळता डोक्यावर एक केस नाही राहिलं.
काय व काय व काय म्हणता तो फुसू फुसू काय बोलून राहिले मग दोघं बापले
अव तिले म्या म्हटलं तू हुशार, तू माझ्यासारखीच झाली, ताल्यावरच गेली तुझी पोरगी, कर साखरपाणी कर बरोबर.
तुम्ही तुम्ही मला कौतुक करसान मग तर झालं माय. मा बापालेच पटले होते फक्त तुम्ही, लय साजरा आहे, लय साजरा पोरगा आहे. काही नाही, पुरं आयुष्य गेलं मला एक दिवस तुमचा साजरेपणा दिसला नाही मला काही.
घ्या डोक्स पाय बाई योगिता, उलटा चोर कोतवाल को डाटे.